जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं असं म्हणतात ते अगदी खरंच आहे. आपल्याला नातेवाईक किंवा मित्रपरिवाराचं सुद्धा असंच असतं. समोरून आपलं बरं व्हावं असं म्हणणारे आपलेच नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी भांडणं, तंटा, वादविवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचेच काम हेच लोक करत असतात. बरेचदा नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्या वाईट प्रसंगामध्ये मदतीला धावून येतात. अशावेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसं ही फक्त दुरून तमाशा पाहतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, हिणवणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणूनच अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी. आपल्या सुंदर आणि सकारात्मक विचारांच्या शिदोरीची ही मालिका अशीच पुढे चालू राहू द्या. दुसऱ्यांदा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेले नाते दोन्हीमध्ये पूर्वीसारखा गोडवा राहत नाही. या स्वार्थी जगात कोणीच कोणाचं नसतं. इथे स्वतःच स्वतःच लढायचं असतं आणि स्वतःच सावरायचं असतं. आदर पैशाचा असतो, माणसाचा नाही. जर तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही काय करता, तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही किती कमावता. एखाद्या प्रोग्राममध्ये किंवा लग्नांमध्ये असे विचारले की तुम्हाला आता काय करत आहात, तर समजा की तुमचा किती आदर द्यायचा किंवा तुमच्या तुमच्या पैशाची व्हॅल्यू किती आहे. आणि जर कोणी विचारले की तुमची तब्येत कशी आहे, काळजी घ्या, तर समजा की खरंच काहीतरी आपल्याबद्दल त्या. सत्य गोष्टीला पाय असतात म्हणून ते पाय रोवून उभे राहतात, पण अफवांना मात्र पाय नसतात म्हणून ते इकडे तिकडे पसरतात. माणसं जपायला काहीच हरकत नाही, पण माणसंसुद्धा त्याच हिशोबाची असली पाहिजे. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून जोर जबरदस्तीने नीट करण्यात काहीच अर्थ नसतो. जिथे घरच्या लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो तिथं काहीच कमी पडत नसतं. काही लोक करणीला घाबरतात, लिंबाला घाबरतात, धमकीला घाबरतात. आयुष्याचं वाईट होणारच असेल तर कोणीच टाळू शकत नाही. पत्नीला आपल्या पतीला त्याच्या कामात मदत करण्यात आनंद मिळतो. त्याच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्याचा अभिमान वाटतो असेल. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात, त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो.